ठिकाणी चौथी मॅचही जिंकून आपल्याला आपल्या सर्व खेळाडूंनी <laughs> आनंदाचा हे करून दिलंय. असं आपल्या आनंद गगनात मावेना, वर गगन मोठं भलं मोठं आहे. आणि <laughs> जाऊ द्या, काही अडचण नाही, आता काही सांगत नाही. तर आपण इथं चारही मॅच जिंकलो आहे आणि सध्या पॉईंट टेबलमध्ये आपण सध्या एकदम टॉपला आहे. आठ पॉईंट झालेले आहेत. तर आपण बाजूला स्क्रीनशॉट बघू शकता. स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा सज्जन पुरुष व्लॉगिंग चॅनलमध्ये. आज तारीख आहे अठरा मे. तर आपण लगातार तीन मॅच जिंकलेलो आहे, याचा आनंद तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता. आणि काल फक्त एकाच थोड्या छोट्या गोष्टीचं दुःख होतं की जी संध्याकाळी मॅच होणार होती आर सी बी आणि के के आर, ती पावसामुळे रद्द झाली. त्यामुळे दोन्ही टीमला एक एक पॉईंट दिला आहे. तरी आर सी बी सध्या टॉपला आहे आणि आपली दिप्ती फर्निचर R C P R C B पण सध्या टॉपला आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. तर चला, आज आपली तिसरा मॅच आहे, सॉरी चौथा मॅच आहे ती तिसऱ्या दिवशीचा. तर आता आपण ग्राउंडवरती आलेलो आहे. ग्राउंडवरती आता सध्या मॅच चालू आहे आर के गारमेंट आणि योगीराज टीम, योगीराज फायटर्स. तर आता आपली तिसरा मॅच आहे आजच्या आजच्या डी दिवसातला तिसरा मॅच आणि चौथा आपला आजचा मॅच. आजही आपल्याला आपला संघ विजयी करून देईल अशी मी त्यांच्याकडून आशा बाळगतो आणि शंभर टक्के आपणच विजयी होणार. तर चला बघूयात आता आपण मॅच.
एअरटेल दोन्ही पण, एअरटेल दोन्ही पण,
टाटा दिप्ती फर्निचर टॉस विन.
हो सेठ, एअरटेल दोन्ही पण म्हणलं मी यार आजकाल.
अंपायरिंग करू राहिले काय? हा हा या ठिकाणी मॅच सुरू होण्याच्या अगोदर वॉर्मअप करताना आमची सगळी टीम. दिप्ती फर्निचर Vs D G फायटर. पहिला बॉल घेऊन येत आहे अविनाश आणि बॅटिंगला नंदू. दोन रनचा हा शॉट पहिला. बॉलच्या मागं पळताना आकाश, त्यांनी बाउंड्री इथं थांबवलेली आहे.
बाकी.
वा, what a ball. T shirt आमचे दोन टी शर्ट चोरली त्याचे.
ते पोरग बाब काय नाव आहे बाबा बाबा म्हणते. हा हा ते
हम्म जबरदस्त बॉल झाला. वा पीके,
काय घेतली असती विकेट होती.
What a ball. दुसरा ओव्हर घेऊन येत आहे विकास, वरून खेळायला नंदू.
हा हा तुम्ही ऑनलाईन पाहून मला ते लय भरते त्या दिवशी तीच मॅच जिंकली नाही.
व्हाईट बॉलचा इशारा.
मला घ्या मला घ्यायला लागलं हे बोलत नाही, मला काही करतच नाही.
मग आज आज केली घाण सगळी. पंधरा बॉल सहा रन आहे.
हो ना, अजून दहा रन असती मॅच निघाली त्यांची.
मग
आरामाना
नाही तर कॅच सोडली तेव्हाच मॅच गेली तुमच्या हातात.
कोणती कॅच सुटली?
मी सरली कुठं? हा हा जेवायला.
गुडगा शॉट हाणताना नंदू.
हॅलो, रागवला ते उद्या जाणे कॅन्सल झाली.
तीन ओव्हर एकवीस रन.
ये लवकर तुम्हाला.
हा भैया
नाही रे, राहुल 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 राहुल.
ते
आहे नाही तर प्लेअर ते नाही डिस्टर्ब डिस्टर्ब एवढा ताण नाही घ्यायचा काही.
बॉलिंग विकास, बॉलिंग.
पाच ते सहा छक्के मारले परवा दिवशी. यायला त्याच्या आता
ते चालू आहे ग्रुपवर.
ते सांगतात पण करणारच येले गणपती येले, परसाद येले, पप्पू येले, सचिन पवळ येले.
पंक्चर करले. म्हणजे नाईन्टी मारली का ना? या भारी रे त्याला. सुमित एखादा शब्द बोलला पाहिजे त्याला.
अरे त्याचं चोरून नेलं कोणतरी.
त्या सारख्या तो कसं उडून गेलो.
एका महिने मोडून गेला वेळीवर. चौऱ्याहत्तर, सत्तेचाळीस, सहासष्ट.
नवीन मोबाईल वापरायला का?
आमची
अरे पुरी धोडती मी ना.
पहिले मॅच लय बरं नाही आमच्या आता दोन मॅच पाहिले पाहिले.
बॉल शेट.
Bowling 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 set. हा.
पंधरा हजार तर फिक्स आहे. अरे त्याला आउट व्हायचं बाहेर.
त्याला आउट होईल आता ते वाईट.
हे बाय बरं का, खालून मारला यानं कुठं वरून मारला. इथे माझ्या दोन वर जमल्या ना, गेम होऊन चालला तो स्लो.
दोन पहिल्या दोन ओव्हर मेन
गेम स्लो होऊन चालला, स्लो होऊन जातो. त्याच हिशोबाने खेळतो माणूस.
पहिल्या दोन ओव्हर मध्ये पंच
हा बोडके.
ते काय पुरत.
सगळे येले, सगळे ढवळे, सोनू आहे, परवीन भाऊ आहे, सचिन पवळ आहे. हा पाय बरं, मारला जाऊ नाही राहिला का? काय जाऊन नाही राहिला मारला.
वाह, क्या कॅच!
मी ते सांगू राहिलो तुला, मारायची हिंमत नाही करू राहिलो कोणी.
या म्हणून लावून ताकद.
हा आता दुसरा बॅट्समन येईन, त्याच्या डोक्यात काय माहिती का, मारला तर जाऊन नाही राहिला, ते मारणार आहे का?
आधी चार कधी बर का यो राहिलं पाच चार पाच नाही झाल्या, एक एक बॉलर उठी होतो.
दिप्ती फर्निचर एक नंबर टीम. ढोडती मी ढोडती.
ते चांगलं आहे काय ते जनावराची जनावराची म्हणजे तुमच्या टीम मध्ये.
अरे घोडाच्या हातात बॉल थ्रो मारू शकतो ते.
बॅटिंग वाले.
अरे पाती मारलं नाही रे बॉल.
चौकात रे बघ.
नंतर पुरेच मॅच मध्ये चढवलं का सिंगल डबल शेवटलं.
ते यावर्षी. अरे लेट मारलं जाणार. तो छक्का मारता ना. अरे रन कस काय नाही म्हणून राहिली तू?
शेड शाबाश. अरे
हो. ओपनिंग खेळूनच इथं फायदा आहे.
अरे कोणत्याच ओपनर खेळणार नाही.
सर्कलच्या बाहेर टाकायचा टाकायला बॉल आहे फक्त.
अरे कोणत्या टीमचे ओपनर खेळणार नाही.
खेळा मग ते
डब्बे घ्या.
गाडी जरा
कालच झाली ना याच्या संग आमची मॅच.
आता उद्या आमच्या सोबत
तुमचा चान्स द्या नाही पण त्याला.
हेलिकॉप्टर आणला लागतं ना, हेलिकॉप्टर.
मारुती राजा आला का भाऊ? मेन बॉल आहे आम्हाला.
झालं चालेल रामा, काहीच गरज नव्हती पळायची रामा, काहीच गरज नव्हती लगे एवढं.
काही गरज नव्हती तुला.
<laughs>
तुला वर दीप्ती व्हायला मग दीप्ती
विनोद सर म्हणते तुम्ही चाळून चाळूनच घेतले.
प्रॅक्टिस मध्ये प्रॅक्टिस मध्ये टाकून
चालून चालून नाही ते कसं झालं, झालसिंग ना आम्ही एका याच्यात होतो. हा
आईचा फाळ. आहा, गेला सांबा.
तू टाकलं जायचं नाही तिकडे घेऊन जा
बॉलिंग हो सेट, बॉलिंग जबरदस्त.
हा
गाडी.
शेवटची ओव्हर, शेहेचाळीस रन, चार विकेट
खालच्या खाली बॉल भेटतो ते आणि त्याचा बॉल टप्पा करून डबल खाली येतो.
आणि लास्ट ओव्हर लखनची.
मधात फेकलं वर नाही येत ना ते. आला लाखाचा बॉल कसा वर आला वर नाही येत.
नाही भेटतो.
आहा,
दोन आहे दोन दोन आहे ते
दोन आहे दोन दोन येते दोन रन आहे दोन रन आहे दोन रन आहे आउट नाही दोन रन
लाव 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 टे. आउट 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 दिला आउट.
दोन आहे दोन आहे दोन आहे दोन
दोन दोन आहे ना. कुठं चालले?
करून द्यायची तुमची आज एखादी.
कोणतं आहे?
मारुती आणि सोनू चार का आमच्याकडे. त्याच्याकडे पंत आहे, शिवाजी आहे, एक विनोद आहे, त्याची आहे.
पंत दिला बरं दोन जिंकले ना तुम्ही, दोन जिंकले. कोणी हारत चालतं काय?
अरे यार
कोणी हारत चालतं तुमच्यात? तुमच्यातलं कोणी चालतं आम्हाला?
एक हरणाचे मागून कोणी
आउट झाला, आउट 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 आउट. या बॉलिंग लखन, बॉलिंग पिलो.
हरलं तरी चालणार आम्हाला.
ड्रॉ कर
आम्ही आम्ही जिंकल्यापेक्षा दुसऱ्याच्या हरण्याची वाट बोलावलो. पाहिलं का पाहिलं का?
नाही तर चिला मी खाली पुरा वाईट टाकलो मी खाली खाली
पाहिलं म्हणलं चार ओव्हर झाल्या तरी अशी चौदा बॉल चौदा रन आहे आणि सहा ओव्हर झाल्या तरी अशी चौदा बॉल चौदा रन आहे.
असा वाईट टाकलो मी.
खाली काय करू आला?
नाही
ए लखन बॉल भाई एक नंबर पाहते.
आउट.
आपले एक तरी प्लेअर
नाही ना रे, थोडा चिट्ट्या बरं बोल ना मारलं ना.
तुम्ही कसं काय
लास्ट बॉल
मी खालीच ना.
तुम्ही त्याला अरे बाबा कॅच घेतली, आउट झाला.
आउट रे. वा,
दोन विकेट, दोन
तीनदा तीनदा आउट करतो
दोन्ही विकेट धरते का?
दोन दोन विकेट तुम्हाला दोन.
वा भाई वा. फर्निचर कडून पहिले दोन्ही भाऊ भाऊ अविनाश आणि विकास
मग आणखीन आता उद्या पण आपली मॅच सकाळी सातला उद्याची बी परवाची बी
यांचा जलवा बघण्यासाठी YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बरी सकाळची मॅच चांगल्या पाहिजे, सकाळीच पाहिजे रे मॅच.
सगळ्या पोराला सांगून देणार मग. अरे येडा आहे का तू? सकाळी आत सारखं नाही अजिबात. त्या दिवशी बरे लागले पाहिजे.
आता नाही किती बॅट ते बॅटचं प्रमोशन
कृष्ण यायले बाबा प्रमोशन ते पन्नास रुपये लावून पडतो प्लेअर आता मला तिथं डायरेक्ट खेळायचे अजून पन्नास दिन सीझन खेळ सगळं काऊन की त्याला खेळू जेवढे जण राहिले धाकधूक हो राहिली मला आता. ती एवढ्या जणांना माहीत झाली ती शकील, सुमित आणि ती श- मंजूर शेठ लोक धाडते घरी.
कृष्णाच म्हणते काल. अरे काल
हा मग मस्त. हॅलो हॅलो, इथं मॅच चालू आहे.
पहिलाच बॉल वाईट.
मॅच झालं होतं घरी.
शकील
हो
मस्त.
What a shot!
सकाळी घुसता मागेल खाली
कसा मारला तो अलगच अलग.
ढिल्ले आता मारत
हा, लेन्सवर शिफ्ट करायचा हाताने.
Wow!
कुठे रे बॉल?
त्याची ती
सोडत नाही ते, हे नाही सोडत, ते सोडत नाही
घेतली.
लड्डू घेतले रे किती आला
हाव ना.
नाही ते कशात काय सोडत नाही ते रनिंग मधलं बी काय सोडत.
बाबा.
कुठं
सज्जन शेटच्या शेतात करणे आपल्याला डायरेक्ट दोन एकरचं हजार रुपये मॅच फी डायरेक्ट,
ते आहे ना पृथ्वीराज, पुढे ग्राउंड आहे ना चांगलं.
हजार रुपये मॅच फी.
दोन एकर तीन एकर लागत यार.
हे
आपल्याला स्वतःच स्टेडियम बनवणे, स्वतःचा Thombre stadium.
Thombre stadium.
Sir तुम्हाला पैसे नाही देणार, पण तू तू त्याच्या टी शर्टवर नाव देईन तुम्हाला कुठंतरी गाळ्या बिळ्यावर.
हा हा
स्पॉन्सरशिप.
हे आता लक्षात तीच गाडी मी शेट येणार ती तीच येणार. शेटना पाच हजार दिले दहा
अरे बापरे, अर्ध बक्षीस वाटून डायरेक्ट
छक्का होता रे मस्त.
गेला.
पाच किती तिना फक्त काय माहिती का आशिष, तिना नवा बॉल जातच नाही.
शॉर्ट आहे.
तिला जेव्हा बॉल जुना झाला तेव्हाच जाईन. गेले तुम्ही इसरा मग
वो
कुठे
चालेल.
मला नाही दिशा ना, डायरेक्ट छक्का
अहो, अशा टायमाला काय करायचं?
डबल छक्का जायला.
कॅच येते.
नाही घेतली. हम्म
लाल वाढला का देतो खाली
अरे होय होय ना.
अरे बापरे, अरे अरे
सुमित
बेनके झाले सजन डब्बा नको
आज रविवार आहे ना?
डब्बा
आज रविवार आहे.
दोघांचे चालले आता.
सकाळीच आज वखर झाले सहा वाजल्यापासून.
डब्बा दादा.
बांधून येईल मस्त आता.
सुमित बघ मारता याला लांब मग झाला गेला बाहेर मग लिंबात गेला.
रिव्हर्सिप मारा, रिव्हर्सिप रिव्हर्सिप.
चार.
सैला ये बिन मारीन आणि ते पुढं बिन मारीन.
तीन हारते ना तरी मग तुम्ही चार जिंकू शकता ना, तुम्हाला चान्स समजा. असे जण तुम्ही सारखे द्यायचे. तुम्ही चार बाकी एक जिंकले का?
काय तुम्ही एक जिंकले का? तुम्ही तर नाव काय आहे? बापल्यामुळे चालत होती पण ते.
हा काय
अरे भारी बॉलिंग करतोय हो.
मग सही सही, अरे सही. आणि किती घेतलं बाबा? दोन. अरे यार.
वा,
सात
चार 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 बॅटिंग.
आणि याच ग्राउंडवरचे प्लेअर पुन्हा.
हा, होम ग्राउंडवरचे. वा
हा म्हणे
वा,
ते तयारच नव्हतो.
Batting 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 Sumit.
जातो नाही बाबा. चार.
मोबाईल अचानक स्विच ऑफ झाल्यामुळे मधले तुम्ही काही बॉलचे शॉट वगैरे बघू शकले नाही मित्रांनो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
आउट.
अरे यार,
किती रन झाले?
जोर चालू आहे आत्ताशी चौथी. ओ एक नंबर बापू, बापू बॅटिंग.
नाही, छक्का जात डायरेक्ट.
YouTube काय?
अरे या,
बारीक
हे सुमित बी चांगला खेळतो तो.
आता याला
वा.
जिंकल्यानंतर पार्टी वगैरे.
पण ते कुठं दोन उभं राहून कुठं खेळू राहिले गाड्या आणि
अरे हो.
आउट आहे.
आणि चौथी मॅचही जिंकून आपल्याला आपल्या सर्व खेळाडूंनी आनंदाचा हे करून दिलंय. असं आपल्या आनंद गगनात मावेना, वर गगन मोठं भलं मोठं आहे. आणि जाऊ द्या, काही अडचण नाही, आता काही सांगत नाही. तर आपण इथं चारही मॅच जिंकलो आहे आणि सध्या पॉईंट टेबलमध्ये आपण सध्या एकदम टॉपला आहे. आठ पॉईंट झालेले आहेत. तर आपण बाजूला स्क्रीनशॉट बघू शकता.